हाय. तर चला आता सगळ्यांनी पट लाईव्ह मध्ये. ते थैलीत दुपटण खराब होते, तिकडून घेऊन जा. हो रे, दुपटण खराब होते रे. अय रोहन, या पटापट लाईव्ह मध्ये सगळ्यांनीच. ऐकत नाही.
पण मी दिसून राहिलो लाईव्ह मध्ये आता.
हा?
मी दिसून राहिलो लाईव्ह मध्ये.
नाही दिसू राहिला. ते दुपटण खराब होते रे. ठेवून द्यायला लागेल. किती वाजले काही माहिती नाही पाहिलं मी. ते कुकर घ्यायचा आहे ना मला. हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? पण या पटापट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या बरं, लवकरात लवकर. युट्यूब फॅमिली लाईव्ह बरोबर जुडा.
आज आहे संडे. आज आहे संडे.
जुडू द्या ना तोपर्यंत.
नाही नाही, पहिलं कसं
नाही.
आज असतात फक्त लाईव्ह मध्ये.
हाय, नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा मजेत आहात ना? तर पहा, दोन दिवस झाले मी एकही लाईव्ह नाही घेतला. काय झालं होतं, आपल्या फोनातलं बॅलन्स संपलं होतं, म्हणून मग काल पण लाईव्ह नाही घेतला, काहीच नाही. मग काल रात्री बॅलन्स टाकलं तुमच्या दाजीनं, पण उशीर झाला आम्हाला घरी यायले. अकोल्याला गेलो होतो, घरी आले रात्री साडेआठ नऊ वाजले. त्याच्यानंतर स्वयंपाक गिपाक करायला लागला, नाही लाईव्ह घेणं झाला. तर म्हटलं चला बाबा, म्हटलं दोन दिवसापासून आपण आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर काही बोललो नाही, गप्पा केल्या नाही, तर चला लाईव्ह घेऊ आज. तर लाईव्ह घेऊन राहिली. कशा मजेत आहात ना सगळेजण? आज आहे संडे आणि संडे म्हटलं की मग पा आता साडेबारा वाजू राहिले. होणार आहे बाबू, येत इकडे. साडेबारा वाजू राहिले आणि आमचा अजून स्वयंपाक बाकी आहे. मी स्वयंपाकच करून राहिली, कणिक मळवली सध्या आता.
आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातला पहिला सण, जानेवारी महिन्यातला पहिला सण म्हटलं मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. कोण आलं लाईव्ह मध्ये? प्रतीक्षा. हाय मावशी. हाय प्रतीक्षा, कशी आहेस? प्रतीक्षा काय करून राहिली? काय आमचं काय चालू आहे? स्वयंपाक बनवणं चालू आहे. उशीर झाला स्वयंपाक करायसाठी, भूक लागली आता जास्तच. सकाळी चहा पिला होता, तो चहा गेला आता पोटातला, लय भूक लागली. करा पटापट सगळ्यांनी कमेंटा करा. भरपूर जण आले आता लाईव्ह मध्ये, तर सगळ्यांनी एवढे जण लाईव्ह मध्ये आले ना की दुसऱ्यांच्या कमेंटा वाचत राहा, दुसऱ्यांच्या कमेंटा वाचा आणि स्वतःच्या कमेंटा पण येऊ द्या. चला पटापट कमेंट करत राहा. काय म्हणाले प्रतीक्षा? काही नाही. हो का? ही ही. <laughs> जेवण झालं की नाही प्रतीक्षा? काय करून राहिली? चला चला करा पटापट कमेंट करा,
काय हो काहीतरी आमची तयारी चालू आहे आता तिळगुळाची. मग आवाज तर काही येत नशील.
जोरात बोला.
मी तर नाही हेच बोलतोय.
हा
बोलतोस.
हा असं असते का? पा काय म्हणता? हो झालं जेवण, आमचे जेवण. तुमचे झाले का नाही? ना यार, जेवण राहिलं प्रतीक्षा, अजून जेवण राहिलं. जेवणाची तयारी चालू आहे, म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कणिक मळवली, आता भात टाकणार. संडे संडे म्हटल्यावर मग थोडंसं जेवण खावण उशिरा होते आणि संडे म्हटलं की कामं पण भरपूर राहतात. संडेच्या दिवशी मुलांचे शाळेचे कपडे राहतात, घरचे कामं भरपूर राहतात. संडेच्या दिवशी आपण जास्तीत जास्त कामं काढतो आणि कामं करता करता स्वयंपाक पण राहिला. उशिरा जेवण चालू आहे आता, स्वयंपाक बनवून राहिली. आणि आत्ताच आली मी कंट्रोल घेऊन. कंट्रोल म्हणजे राशन, जे आपलं राशन भेटते ना, राशन सध्या घेऊन आली. पा राशनचे तांदूळ आणले, गहू आणले. तुमची दाजी आणि मी आली आताच राशन घेऊन. तर म्हटलं चला स्वयंपाक करू आणि स्वयंपाक करता करता आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर गप्पा पण करू. तर कमेंट करत राहा सगळ्यांनी. आज काम चालू आहे का? हा आज काम चालू आहे का? हो काम चालू आहे. हो का? हो. बघा सगळ्यांनीच कमेंट करत राहा, लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट करत राहा. तुम्हाला एवढ्या जणांना काही समजते की नाही? मी पाच स्वयंपाक करता करता मी किती कामाची बाई आहे. स्वयंपाक करता करता तुमच्या बरोबर बोलून राहिली, एकटीच भाषण ठोकून राहिली. तुम्ही कमेंट करता की नाही तिथून मग?
आणि आपला लाईव्ह व्यवस्थित दिसत आहे की नाही प्रतीक्षा, कमेंट करून सांग. हाय ताई, हाय प्रगती ताई, कशा मजेत आहात ना प्रगती ताई? प्रगती ताई कशा मजेत आहात की नाही कमेंट करत राहा. आणि तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या लाईव्ह मध्ये आल्या, छान वाटलं खूप दिवसानंतर तुमच्या बरोबर बोलून. काका खूप कामात आहेत. <laughs> हो,
कामच.
काका खूप कामात आहेत. हो कामात आहेत काका. पाय काय करून राहिले? हा मसाला काढून राहिले, मसाला ठेसून राहिले. मिक्सर आहे हे, पण बाई काकाले कानी काय झालं, त्यांनी त्याले काम करायला आवडतात. मग मसाला म्हणजे मसाला ठेसून खलबत्त्या खलबत्त्यातल्या मसाल्याची भाजी खायला आवडते आम्हाला. मिक्सरातले भाजीची टेस्ट चांगली नाहीत म्हणतात. पाट्यावर वाट एक तर खलबत्त्यात. मग म्हटलं तुम्हाला आवडते ना अशी भाजी, ठेसा मग मसाला. जेवण झालं का ताई? नाही प्रगती ताई, जेवणाचीच तयारी चालू आहे, म्हणजे स्वयंपाक बनवणं चालू आहे. तुमचं झालं की नाही जेवण खावण? काय म्हणाल, तिळगुळ चालू आहे वाटते. नाही, तुमचं झालं का बनवणं तिळगुळ? करा कमेंट सगळ्यांनी, पटापट कमेंट करत राहा जा. बघा आता तुम्ही सगळ्यांनी जर कमेंट केली तर पटापट मग मी पण तुमच्या बरोबर बोलू शकते ना. नाहीतर मग लाईव्ह मध्ये येऊन काही फायदाच नाही तुमचा पण माझा पण. लाईव्ह मध्ये या आणि लाईव्ह मध्ये आल्यानंतर तुम्ही मला तिकडनं पाहत बसा आणि मी त्या पाहत बसणार, काही म्हणजे काही तिथं अर्थच नाही आहे ना लाईव्ह मध्ये.
आपलं बोलणं पण होत नाही ना, बोलणं पण.
हा आपलं बोलणं नाही होत. हा बरोबर आहे. काय म्हणाले प्रत्यक्ष, काय म्हणाली, माझ्या काकाला एवढे काम नको सांगत जाऊ मावशी, हो का? आणि कोणाला लक्ष्मण भोसले, हाय लक्ष्मण दादा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला पण तीळ संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मण दादा कशा मजेत आहात ना? कुठून लाईव्ह मध्ये आले कमेंट करून सांगा. नाही आज बनवणार ताई. हो का? प्र प्रगती ताई म्हणतात आज तिळगुळ बनवणार. आम्ही पण आज बनवणार, कारण की आमचं पण राहिलं बनवायचं. आणि प्रतीक्षा काय म्हणते, प्रगती ताई म्हणतात दिसत नाही आहात आई तुम्ही बरोबर, दिसत नाही आहात आई तुम्ही बरोबर.
हा, म्हणजे नेट प्रॉब्लेम असेल ना,
हम्म हा ताई तुम्ही बरोबर दिसत नाही. हो का, मी बरोबर दिसत नाहीये का?
म्हणजे नेट प्रॉब्लेम आमच्याकडे.
नेट प्रॉब्लेम आहे वैशाली ताई, म्हणून मी व्यवस्थित काही तुम्हाला दिसून राहिली नाही.
प्रगती असेल.
हम्म आणि रीताताई काय म्हणतात, ताई झाले का चहा पाणी? हो रीताताई, चहा पाणी झालं, कारण की आता एक वाजून राहिला ना, <laughs> जेवणाची तयारी चालू आहे. लक्ष्मण दादा कमेंट करून सांगा हो, कुठून लाईव्ह मध्ये आले तर.
झाला ना मसाला फुटला माझा.
चला, कोण कोण आलं लाईव्ह मध्ये? संक्रांतीचा लाईव्ह, संक्रांतीच्या लाईव्ह मध्ये कोण कोण आलं सांगा, कमेंट करा पटापट.
पहिले गोड गोड बोला, मग तिळगुळ घ्या.
हा पहिले तिळगुळ खा. आ? नाही हो, पहिले गोड गोड बोला.
नाही, पहिले गोड गोड बोला आणि मग तिळगुळ घ्या.
हा पहिले गोड गोड बोला आणि मग तिळगुळ खा, आणखी गोड गोड बोला मग.
हा, असं असं आहे ते.
हा
माझ्यासारखा असतात तो माझ्या वल्ला असतात.
करा करा करा, युट्यूब फॅमिली कमेंट करत राहा पटापट.
आता गोड गोड बोलले तर आपण वर्षभर गोड गोड बोलत राहू.
हा जसे की माझ्या नवऱ्यासारखे पा <laughs> लयच गोड गोड बोलतात. खूप
तिच्या
खूप खूप गडबड चालू आहे. हो, खूप खूप गडबड चालू आहे. पा रीताताई काय चालू आहे? तांदूळ निसून राहिली मी, अं, आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. स्वयंपाका <laughs> काय झालं रे,
खालून निघत
खाल्लून निघाला का? आताच ना मी राशन घेऊन आली रीताताई, आणि स्वयंपाक पण बाकी आहे. आज काम जास्त होते ना, तर काम केले. काम केल्यानंतर मग
काम जास्त होते आणि तिथं राशनच्या तिथं दुकानमध्ये गर्दी पण होती.
राशनच्या दुकानामध्ये पण खरोखर आज जास्तच गर्दी होती. म्हणून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. Thank you, same to you. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या सहपरिवाराला हार्दिक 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 शुभेच्छा. कुठून बोलता लक्ष्मण दादा म्हणतात, कुठून बोलता म्हणाले. हा कुठून बोलता तुम्ही? आधी लक्ष्मण दादा तुम्हीच सांगा, तुम्ही लाईव्ह मध्ये कुठून आले, कुठून बोलता, तुमच्या गावाचं नाव सांगा, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, मग मी माझ्या गावाचं नाव सांगते तुम्हाला, मी कुठून लाईव्ह मध्ये बोलते तर.
नाही, विकत आणून देतो तुला. हिंडायचं नाही दुसऱ्यासारखं.
तर लक्ष्मण दादा फक्त कमेंट पटापट करत राहा हो.
किती पैसे गावातून सकाळी पाटील कसं पॅकिंग झाली तुझ्यासोबत कसं झालं आमच्या हिंडायचं काम नाही.
फाट्यावर आलो मी.
दुसरीकडे गेलो पैसे ठीक आहे.
कोण रे पण दादा?
पतंग
पतंग.
काय म्हणाले? सांगली हो का?
एक लाईन पडली.
सांगलीवरून आले लक्ष्मण दादा.
हा, आम्ही अकोल्याहून बोलतो.
हा लक्ष्मण दादा, मी अकोल्यामधून बोलत आहे.
अकोला जिल्हा आमच्या
Akola M S thirty, Akola जिल्हा.
प्लेट लाईन.
रोहन दादा काय करत आहे? रोहन दादा खेळत आहे बाई, आज सुट्टी आहे. रोहन दादाचं खेळणं चालू आहे. आला आताच घरामध्ये.
ब्रेक घेतला रोहन दादानं खेड्यातून आणि घरामध्ये आला. आता काही पाणी गिनी पिणार, थकला असेल ना तो.
हा गरम जातो.
काय म्हणाले लक्ष्मण दादा? म्हणतात काम करत काम करता बोलतोय का?
अरे मम्मी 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 मम्मी
काम करता बोलतोय.
काय पैसे?
हो बर. काय
मी बारीन गुढीची आठवण आलो.
कायले
तर ती पतंग आहे ना, आता सायली आहे ती आलेच
विकायला आणल्या का पतंगा? मग अय बाबू, काटा कुठे पाहू नको, इकडे ये,
तर ती पाहून राहिली. हा रोंदा इकडे रे.
जाऊ नको कुठे ये.
<clears throat> इकत आण बाबू.
आम्ही देतो ना काही
हा पैसे देतो मी आता.
लक्ष्मण दादा झालं की नाही जेवण खावण?
म्हणते आम्ही
प्रगती ताई काय करून राहिल्या? जेवण झालं की नाही प्रगती ताई?
प्रतीक्षा दिदी आली.
करा कमेंट सगळ्यांनी, पटापट कमेंट करत राहा.
झाला
हो दुकाना उचलून थंडा कापू
सांगली, सांगलीमध्ये कुठं राहता का? सांगलीच्या बाजू कुठं खेडगाव आहे तिथं राहता का सांगलीमध्येच राहता लक्ष्मण दादा तुम्ही? आणि तुम्ही आमच्या चॅनलवर आता नवीनच आले का सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला ते पण कमेंट करून सांगा लक्ष्मण दादा.
हा
बघा मी कामामध्ये आहे, तुम्ही मनसा की म्हणसान की ताई कामं करून राहिले आणि बोलून राहिल्या.
रिंग लाईट घेऊन राहिला वाटते ना आज. रिंग लाईट आज रिंग लाईट घेऊन राहिला
स्वयंपाक बाकी आहे, भूक पण लागली, गोष्टी पण करावं वाटू राहिल्या,
नाही, लय महाग आहे. चोवीसशे रुपयाचा आहे. चोवीसशे रुपयाचा, अडीच हजार रुपयाचा,
सगळे कामं चालू आहेत.
हा
फक्त तुम्ही कमेंट करत राहा, मी बोलते तुमच्या बरोबर.
अडीच हजार रुपये.
तो तर म्हणजे तीनशे रुपयाचा तो
हो कोणता
रिंग लाईट वाला.
तू होता का सगळं?
मग
आता
करा कमेंट करत राहा यूट्यूब फॅमिली, लवकर कमेंट करत राहा.
मोबाईलच असतो तिथं बोलणं आता बोलणं घालतो.
काय म्हणाले? आज काय आहे स्वयंपाक मध्ये? ही <laughs> प्रतीक्षा म्हणते आज काय आहे स्वयंपाक मध्ये? आज का नाही, आज संडे आहे प्रतीक्षा. तर म्हटलं काय करा स्वयंपाक मध्ये, तर आज ना स्वयंपाक मध्ये आहे <laughs> दाण्याची भाजी.
धान्याची भाजी. नाही राहते का नाही?
तुम्ही काय केलं स्वयंपाक मध्ये आणि काय जेवले तुम्ही पण कमेंट करून सांगा.
आम्ही चिकन मटन खात नसतो.
हा.
प्रतीक्षा, जेवण झालं की नाही तुझं? वाव, दाण्यांची भाजी मस्त पैकी, हिरव्या मिरच्या संबार, लसूण टाकून मस्त पैकी झणझणीत सणसणीत दाण्याची भाजी.
माझ्याजवळ एक रुपया हातात तो लोखंडाचा घे रे तू.
या खायले दाण्याची भाजी आमच्या घरी.
हं? आणलाय का?
लक्ष्मण दादा कमेंट करत राहा. वैशाली ताई, वैशाली ताई नाही आल्या यार आज लाईव्ह मध्ये, नाहीतर वैशाली ताई पण येत असतात, ते संतोष दादा पण येत असतात. खूप सारे जण लाईव्ह मध्ये येतात. आज सगळे कामात बिझी आहेत वाटते.
अय, मी दिसू राहिलो का?
नाही
नाही ना?
करा कमेंट. काय म्हणते संक्रांतीची खरेदी काय काय केलं, कोण कोण संक्रांतीला खरेदी केली? नवीन वर्षाचा पहिला सण आहे.
पप्पा पतंग उडवायला आहे आज कृष्णा पाहिजे.
काय म्हणते, आम आमच्या इथे आज वांग्या होते. ओ हो हो वांगे. तुमच्या इथं वांगे होते का? वांग्याची भाजी
आम्ही नसतं खात वांगे.
आम्ही नाही खात वांग्याची भाजी. आम्हाला वांग्याची भाजी खाल्ली की भेव लागते. आमच्या दारातच आहेत वांग्याचे झाड, पण ते वांग्याचे झाड लावले विकत आणायचं काम नाही पडत आम्हाला.
का बोला मग
वांगे दारातच आहेत, पण ते वांगे पाहिले की आम्हाला वांगे करावं नाही वाटत. वांग्याची भाजी पाहून अंगाला काटे येतात.
वांगे काट्याचे आहेत आमच्या घरात. आमच्या दारात वांगे काट्याचे आहेत.
पा काय म्हणतात, आमच्या दारात पण वांग्याचे म्हणजे वांग्याचे झाड आहेत ना, जे वांगे आहेत ना ते पण काटेरी वांगे आहेत. पण त्या वांग्याची भाजी पाहून त्या काटेरी वांग्यापेक्षा आमच्या अंगाला काटे येतात. वांग्याची भाजी बापरे, त्याच्यापेक्षा दाण्याची भाजी बरी. प्रतीक्षा, प्रतीक काय करून राहिला? चला या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये या, लाईव्ह ला जोडा बरा पटापट.
असं म्हणायला लागेल मग. हे युट्यूब लाईव्ह युट्यूब लाईव्ह
मकर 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 असं ते काय होतं ते म्हटलं.
कसं कसं
मकर संक्रांती.
अं? सकर पकर
मकर मकर.
संक्रांत संक्रांत म्हणाव का सकर पकार सकर पकर साखर भाकर मकर संकर. पटापट लाईव्ह कर, हे कमेंट करत राहा, लाईव्ह काही करत नका राहू.
आमच्या आमच्या गावात तिळगुळाची प्रथा अशी असते की थोडेसे जाम गोड वगैरे हे ते काय सांग.
हम्म.
उद्या
उद्या आहे का?
हा. तो मित्राच्या घरी गेला हो का?
वरती
हा, तो मित्राच्या घरी गेला. हम्म हम्म
पुढं
पव पवन वाकोडे.
हम्म हम्म. मित्रमंडळी सुट्टी असली की मित्र जास्त आठवण येतात मुलांना. हे आता तांदूळ पण नीट करणं. चला मी आता तांदूळ टाकून टाकून देते.
माझ्याकडे
दिसत असं.
नाही दिसून
कमेंट करत राहा हो युट्यूब फॅमिली पटापट.
मी दिसत नाही ना.
हम्म. पुस्तक घेऊन कोण आहे तो दिसते.
दिसून नाही पुस्तक.
दिसत नाही मला रवरच कसं आहे ना.
<laughs> या पटापट लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, कमेंट करत राहा.
हो, काय म्हणाली? हो, तो जाऊ शकतो पतंग उडवायला. मी कुठं जाऊ? <laughs> मी घरीच. <laughs>
<laughs>
हो, तो जाऊ शकतो म्हणते पतंग उडवायला. मी कुठं जाऊ?
आपल्या जिन्यावर, आपल्या माडीवर पतंग उडवायले.
<laughs> तू जा ना मग आपल्या गच्चीवर जाय आणि पतंग उडवत बस. हसते. मला नाही येत उडवायला. हो का? ये मग आमच्या गावाला ये, मी शिकवते तुला पतंग उडवायला. मस्त पैकी बोर आणायला जाऊ आपण. आमच्या गावामध्ये खूप सारे बोर आहेत, हरभरा आहे, बोर आहेत.
हरभरा आहे.
मग हरभरा आणायला जाऊ आपण, बोर आणायला जाऊ, शेंगा आणायला जाऊ. चटके लागले तुरीचे. मस्त पैकी मजा करू. उडू दे त्याला पतंग. आपण शेतात जाऊ इकडे.
नाही नाही, झालं ना झालं.
मसाला झाला ना पुरं कुठून काटून.
पूर्ण झालं माझ्या, फक्त फोडणी देणं बाकी आहे.
आणि हे शेंगदाणे काय ठेवले वा माझ्यासाठी?
पाण्यासाठी.
हम्म, हो येणार ना. हा, कधी येतो सांग लवकर, येऊ घ्यायला.
रेल्वे पाठवू का एरोप्लेन पाठवू?
हम्म हम्म सांग तूच.
रेल्वे पाठवू का एरोप्लेन?
मी येऊ घ्यायला का रेल्वे पाठवू घ्यायला तुले का एरोप्लेन?
एरोप्लेन.
काय पाहिजे तू डिसाईड कर.
दोन ऑप्शन आहे.
<laughs> दात काढले. हम्म
का व्हॉट्सअप पाठवू?
हम्म व्हॉट्सअप.
का व्हॉट्सअप नाही?
हा
का व्हॉट्सअप नाही येत?
सांग. आणखी एक सोपी वस्तू आहे, एकदम झटकन पटकन जवळ यायले.
सोपी उपाय. वस्तू नाही, सोपी उपाय.
हा, सोपी उपाय असं म्हटलं जातं ना. व्हॉट्सअप नाही येतं का? <coughs> एरोप्लेन आणि रेल्वेपेक्षाही लवकर येशील व्हॉट्सअपनं.
कशी येऊ? व्हॉट्सअप नाही आहे ना? <laughs> कशी येऊ म्हणते. ए व्हॉट्सअप ना येतं का मग? काय रे?
स्वागत नहीं करोगे हमारा? क्यों स्वागत नहीं करोगे हमारा?
काय काम नाही.
कौन?
स्वागत नहीं करोगे हमारा.